मंडळी नमस्कार, News Tapu मध्ये मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. मंडळी, कथित मद्य घोटाळ्याप्रकरणी दिल्लीचे मुख्यमंत्री Arvind Kejriwal यांना काल ईडीनं नाट्यमयरित्या अटक केली. या अटकेच्या कारवाईनंतर देशभरात एकच खळबळ उडाली. भाजपनं या अटकेचं समर्थन केलं तर विरोधकांनी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजप घाबरलं असून विरोधकांना अडकवून लोकसभा जिंकण्याचा भाजपचा डाव असल्याचं विरोधक म्हणाले. किंबहुना आजही दिवसभर त्याचे पडसाद उमटत असून केजरीवाल यांच्या वतीनं सर्वोच्च न्यायालयात या प्रकरणी सुनावणी घेण्याची मागणी करण्यात आली होती. त्या संदर्भात न्यायमूर्ती खन्ना यांच्या विशेष पीठाकडे सुनावणी करण्याचे आदेश दिले होते. म्हणजे हा कथित मद्य घोटाळा नेमका काय आहे? या घोटाळ्यामुळे दिल्लीतले जवळपास आम आदमी पक्षाचे मोठे मोठे नेते, ज्यात manish sisodia, satyendra jain, sanjay singh आदी नेते अगोदरच ईडीच्या तुरुंगात आहेत. मात्र आता मुख्यमंत्र्यांनाच टार्गेट केलं असून अटकेची त्यांच्यावर कारवाई करण्यात आली. एकीकडे भाजप नेत्यांनी ईडीच्या कारवाई संदर्भात समर्थन करायला सुरुवात केली होती, मात्र महाराष्ट्रात भाजपाचे नेते माजी मुख्यमंत्री Uddhav Thackeray आणि Sharad pawar यांना एक प्रकारचा मेसेज देत आहेत असं बोललं जातंय. कारण भाजपचे नेते atul bhatkhalkar यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट केली, ज्यामध्ये लिहिलं होतं की भ्रष्टाचाराच्या कारणामुळे विद्यमान मुख्यमंत्री तुरुंगात जाऊ शकतात, तर टक्केवारीवाले माजी मुख्यमंत्री पण जाऊ शकतात. अर्थात भातखळकरांनी हे सगळं लिहित असताना कुणाचंही त्यात नाव घेतलं नसलं तरी भातखळकरांचे 10 ट्विट जर आपण मागचे तपासले तर त्यातले किमान 5 ट्विट हे Uddhav Thackeray यांच्या संदर्भात असतात, त्यांना टार्गेट करणारे असतात. त्यामुळे त्यांनी हे Uddhav Thackeray यांच्या संदर्भातच लिहिल्याचं बोललं जातंय. दरम्यान वारंवार ईडीच्या कारवाया करू, हिशोब तर द्यावाच लागेल अशा धमक्या देत महाराष्ट्रातल्या अनेक नेत्यांना ed, इन्कम टॅक्स आदी कारवाईला सामोरं ज्यांनी जावं लावलं होतं असे भाजपाचे नेते kirit somaya यांनी देखील एक ट्विट केलं असून ज्याच्या माध्यमातून Uddhav Thackeray यांच्या संदर्भात किंवा त्यांना टार्गेट करणारं असं स्टेटमेंट केलं आहे असं म्हटलं जातंय. कारण त्यांनी त्यात स्पष्ट लिहिलंय की 2022 साली राज्यात एक वाईन घोटाळा झाला होता, ज्यात मुख्यमंत्र्यांनी ते अबकारी मद्य धोरण बदललं होतं आणि ते करत असताना त्यातून जो घोटाळा झाला होता तो आम्ही उघड केला होता असं सोमय्या यांनी म्हटलंय. त्यामुळे आता भाजप Uddhav Thackeray यांना देखील या प्रकरणात अडकवण्याचा प्रयत्न करतंय का असा संशय व्यक्त केला जातोय. दरम्यान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या अनेक नेत्यांवर भाजपकडून भ्रष्टाचाराचे आरोप करण्यात आले, ज्यामुळे अनेक नेते Uddhav Thackeray यांची साथ सोडत शिंदेंच्या शिवसेनेत गेले. तसंच Uddhav Thackeray यांच्यासोबत असणाऱ्या अनेक नेत्यांपैकी ज्याच्यामध्ये anil parab, Vaibhav Naik, rajan salvi, sanjay raut, kishori pednekar यांच्यासह अनेक नेत्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप झाले. ईडीनं त्यांच्यावर देखील कारवाई केली. दरम्यान भाजपकडून अजूनही अनेक नेत्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप करण्यात येत आहेत, ज्याच्यामुळे महाविकास आघाडीच्या पर्यायानं Uddhav Thackeray यांच्या अनेक सहकार्यांना घेरण्याचा आणि Uddhav Thackeray यांच्यावर दबाव आणण्याचा भाजपकडून प्रयत्न केला जातो आहे, अशाही चर्चा आता होत आहेत.
दरम्यान Arvind Kejriwal यांना ज्या प्रकरणात अटक करण्यात आली त्या प्रकरणात केजरीवाल यांना अनेकदा चौकशीसाठी बोलवलं होतं. जवळपास 9 वेळा त्यांना समन देखील या संदर्भात पाठवलं होतं. त्यांनी या समन विरोधात कोर्टात याचिका दाखल केली होती. त्यानंतर कोर्टानं ईडीला चौकशी करण्याचं कारण केजरीवाल यांना कळवा असे आदेश दिले होते. एकंदरीतच केजरीवाल यांनी ईडीनं आपल्याला चौकशीला बोलावलं होतं, मात्र त्यात कशा संदर्भात बोलावलं होतं, त्यात आरोप काय होते हे सांगितलं नसल्याचं कारण देत अनेकदा ईडीच्या चौकशीला त्यांनी हुलकावणी दिली होती. मात्र काल दिल्ली उच्च न्यायालयात ईडीनं या प्रकरणात याचिका दाखल केली होती, ज्यातून केजरीवाल यांना चौकशीला उपस्थित राहावं लागेल असं म्हटलं होतं. केजरीवाल चौकशीला उपस्थित राहत नाहीत, अर्थात ते न्यायिक संस्थेच्या आदेशाला मानत नाहीत असे आरोप ईडीनं केले होते. त्यानंतर केजरीवाल यांच्या वतीनं उच्च न्यायालयात एक विनंती करण्यात आली होती की मुख्यमंत्री चौकशीला येतील, मात्र ईडीकडून अटकेची कारवाई करण्यात येऊ नये, त्यांना अटकपूर्व जामीन देण्यात यावा अशी मागणी केली होती. दिल्ली उच्च न्यायालयानं ही विनंती फेटाळली आणि त्यानंतर काही वेळातच अतिशय सीताफीनं ईडीनं केजरीवाल यांना अटक केली. मात्र महाराष्ट्राचा जर आपण विचार केला तर Uddhav Thackeray यांच्या काही नेत्यांच्या अलीकडच्या काळातील कारवाईचा जर विचार केला तर त्यात Uddhav Thackeray यांच्या आजूबाजूला असणारे शिवसेनेचे फायर ब्रँड नेते sanjay raut यांना पत्राचाळ घोटाळा प्रकरणी ईडीनं अटक केली होती. ते सध्या जामिनावर बाहेर आहेत. त्यानंतर माजी महापौर kishori pednekar यांचीही कोविड काळातल्या बॉडी बॅग घोटाळा प्रकरणात चौकशी झाली, त्यांच्यावर आरोपही झाले. त्यानंतर Uddhav Thackeray यांच्या सेनेचे अतिशय महत्त्वाचे नेते anil parab यांची दापोला इथल्या रिसॉर्टमध्ये जमीन घोटाळ्याचा आरोप त्यांच्यावर होता, त्यामुळे त्यांचीही याआधी चौकशी करण्यात आली. त्यानंतर आणखी एक महत्त्वाचं नाव म्हणजे आदित्य ठाकरे यांच्या निकटवर्ती असणारे suraj chavan यांनी कोरोना काळात खिचडी वाटप प्रकरणात घोटाळा केला होता असा आरोप त्यांच्यावर होता. ते सध्या ईडीच्या अटकेत आहेत. त्यानंतर पुन्हा एक महत्त्वाचं नाव म्हणजे अलीकडेच ज्यांनी शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला ते शिवसेनेचे नेते ravindra vaykar यांचीही ईडीकडून चौकशी झाली. त्यामुळे त्यांच्या माध्यमातून Uddhav Thackeray यांच्यापर्यंत ed पोहोचू शकते असं म्हटलं जातंय. त्यानंतर सुजित पाटकर हे जे sanjay raut यांच्या जवळचे मानले जात होते त्यांनाही जम्बो कोविड सेंटर घोटाळा प्रकरणी अटक करण्यात आलेली आहे, त्यांचीही चौकशी सुरू आहे. त्यानंतर Uddhav Thackeray यांचे मेहुणे असणारे shridhar patankar यांच्यावरही त्यांच्या गृहनिर्माण संस्थेतल्या घोटाळ्याप्रकरणी चौकशी आणि कारवाई करण्यात आली. त्यातून त्यांचे अनेक फ्लॅट ईडीनं जप्त केले आहेत. त्यामुळे एकूणच Uddhav Thackeray यांच्या जवळ असणारे शिवसेनेचे नेते, महत्त्वाचे त्यांचे जवळचे उद्योजक आणि कुटुंबीय ज्यामध्ये त्यांच्या मेहुण्याचा समावेश होतो, या सगळ्यांमुळे Uddhav Thackeray यांच्या अडचणी भविष्यात वाढू शकतात. तसंच राष्ट्रवादीमधले यांच्या कंपनीवर अर्थात बारामती ॲग्रो कंपनीवर ed आणि आयटीनं कारवाई केली असे rohit pawar, त्यानंतर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष ज्येष्ठ नेते जयंत पाटील आणि अनिल देशमुख यांच्यावरही ईडीनं नुकतीच कारवाई केली होती.
त्यामुळे जसं भातखळकर म्हणाले की ईडीकडून जर मुख्यमंत्र्यांना अटक होऊ शकते तर माजी मुख्यमंत्र्यांना का अटक होऊ शकत नाही? त्यामुळे एकूणच Uddhav Thackeray आणि Sharad pawar यांच्यावर ईडीच्या माध्यमातून भाजप कारवाई करणार का, अशा चर्चा आता राज्यात सुरू झाल्या आहेत. किंबहुना असा एक संदेश ठाकरे आणि पवार यांना भाजप नेत्यांकडून दिला जातोय का, अशीही चर्चा होते. दरम्यान अजित पवार आणि शिंदे यांच्या गटात गेलेल्या अनेक नेत्यांवर ईडीनं कारवाई केली, आरोपही केले, त्यांच्यावर कारवाईही झाली. सध्या त्यांच्या चौकशा थांबल्या जरी असल्या तरीही ईडीनं अशा अनेक विरोधकांवर आजपर्यंत कारवाई केलेल्या आहेत. नुकत्याच आलेल्या एका अहवालामध्ये असं म्हटलंय की ईडीनं मागच्या 10 वर्षात जेवढ्या कारवाया केल्यात त्यातल्या 94% कारवाया या विरोधकांवर करण्यात आल्या आहेत. तुम्हाला काय वाटतं, Uddhav Thackeray आणि Sharad pawar यांना ईडी करून टार्गेट केलं जाऊ शकतं का? भातखळकर आणि kirit somaya हे भाजप नेते Uddhav Thackeray आणि पवार यांना मेसेज देऊ इच्छितात का? याबद्दल आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत रहा news tapu.